नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. आज चोवीस डिसेंबर रोजी M I D C Kothari येथे माता बाल रुग्णालयाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
ज्यांनी अगदी पहिल्या दिवसापासून अ, मनात आणली आणि ती कागदावरती उतरवली असे गौतम मेहता हे पुण्याहून आलेले आहेत. हा, आता ती प्रत्यक्षात येत आहे. आता ही इमारत कागदावरती आहे, तीही प्रत्यक्षात येणार आहे. याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा त्यांचा आहे, कारण आपल्यांच्या सर्वांच्या कल्पना अ, त्यांनी कागदावर उतरवल्या, त्या अंमलात आणल्या आणि हे सर्व काम आता मात्र टाळ्या जोरात वाजवल्या पाहिजे. त्यांनी एकही पैसे फी न घेता जे जाण्या येण्याचं तिकीट जबरदस्ती न दिलं, जे वेळ देता अ, वेळ देता ही खूप मोठी गोष्ट आहे. अ, त्यांच्या अर्धांगिनी किंवा पूर्णांगिनी अ, अपर्णाताई त्यांचाही तितकाच वाटा आहे आणि त्याबरोबर या वाट्याला कारणीभूत ठरणारा आमचा भाचा जो आज अबसेंट आहे, कारण त्याचं लग्न ठरलंय, तर तो जरा हवेत आहे. या तिघांचा उल्लेख करणं अ, मला कर्मप्राप्त आहे. दुसरे प्रमुख पाहुणे आहेत समेळे सर. अ, मला हे पहिल्यांदा माहीत झालं किंवा अलीकडे माहीत झालं की दवाखाना बांधताना सुद्धा ते टेबल कुठे ठेवायचा, खुर्ची कुठे ठेवायची, पाईपलाईन कुठून काढायची याचा एक तज्ज्ञ असतो. तर ते तसे तज्ज्ञ आहेत, त्याच्यात ते तज्ज्ञ आहेत आणि त्यांची ही सेवा ते बजावत आहेत. त्यांच्या सोबतीला पुण्याहून ही बिल्डिंग पूर्ण करताना लागणारे एक्सपर्टाईज ते गिरीश सरदेसाई सर. सर हात उपर करू. हा, येस. नंतर हितेश शहा सर, हे कोणालाही शॉक लागणार नाही याची काळजी घेणार आहेत. अखिल पंड्या सर, ते एसी हा सर्वांना शांत ठेवायचा आणि थंड ठेवायचं काम करणार. प्रशांत मुसळे हा हा समेळे सरांचा सहकारी आहे आणि उदय यादव वास्तुविशारद. हा हात वर कर. म्हणजे या पुण्याच्या पाहुण्यांचं पुणेरी स्वागत आपण टाळ्या वाजवून करूया.
आज ज्यांच्या हस्ते आपल्याला हे उद्घाटन करायचं आहे त्यासाठी मी दोन मिनिटं घेतो. खरं म्हणजे ही बिल्डिंग आणि ती बिल्डिंग एकत्र करायची ठरलं होतं आपलं. जेव्हा कोण शिला समारंभ झाला प्रकाश भाऊच्या हस्ते, ती झाडं मोठी झालेली आहेत, बिल्डिंगही आता वर आलेली आहे, शेवटच्या टप्प्यात आहे. पण मध्ये का कोविड आला, बऱ्याच काही उलटापालती झाल्या, पुलाखालून वगैरे बरंच पाणी वाहून गेलं, दोन तीन पूर झालेत. <clears throat> ही मदत मिळता मिळता एक बंदा असा मिळाला की ते म्हणाले की तुमचा जो दुसरा प्लॅन आहे तो खूप महत्त्वाचा वाटतो मला. आणि तो दुसरा प्लॅन असा होता की या भागातल्या स्त्रियांच्या डिलिव्हरी, म्हणजे राजगडची आली का शेखरची बायको? नाही, जिची डिलिव्हरी रिक्षामध्ये गेटवरती झाली, यांच्यापैकी काहींचे सिजर झाले, काहींच्या नॉर्मल डिलिव्हरी झाल्या. हा आपल्या प्र परिसरातला प्रमुख आरोग्याचा भाग आहे आणि यांनी विश्वास दाखवून <clears throat> आपल्या सध्याच्या साने गुरुजी रुग्णालयात यांच्या बाळांना जन्म दिलेला आहे. ही सर्व बाळं या ठिकाणी आज हजर आहेत आणि म्हणून <clears throat> या रुग्णालयाला, म्हणजे ही मोठी बिल्डिंग असणारच आहे, त्यामध्ये सर्व विभाग असतील, पण लहान मुलं आणि माता या दोघांसाठी ही माता बाल रुग्णालय आज सुरू होत आहे, त्याचा आपण भूमिपूजन करतोय. आज साने गुरुजी जयंती आहे, ती एकशे पंचवीसावी जयंती आहे. खूप लोक मला विचारतात की साने गुरुजी का नाव ठेवलं, तर ह्या सर्व पॅथीमध्ये सिंपथी असणं खूप आवश्यक आहे. होमिओपॅथी, ॲलोपॅथी याच्यात भांडणं न करता सिंपथीला सोबत घेऊन आरोग्य सेवा देणं आवश्यक असतं. च्या स्वभावात आई होती, जरी शरीर पुरुषाचं होतं, आणि म्हणून हा दिवस अत्यंत औचित्याचा आहे. कुणाच्या हस्ते कुदळ मारावी, आमच्या डोक्यात आलं की अरे ज्यांच्यासाठी हे रुग्णालय उभं राहणार आहे त्या माता आणि बालकांना आपण बोलवावं. इथे येत गोवर्धन, हा हातवर कर मुलगी ना, हा हिचा जन्म दवाखान्यात झालाय. वंदनाताई आहे, तिच्या दोन्ही मुली इथे जन्माला आलेल्या आहेत. काही आमच्या स्टाफचे लोक आहेत, <clears throat> काही मुलींचा दलितांची पोरगी आली नाही आली का, म्हणजे त्याच्या बायकोची डिलिव्हरी झाली, तिला मुलगी झाली, तिची डिलिव्हरी झाली, तीही आज येणार होती. तर असं एक कॉम्बिनेशन करण्याचा <coughs> सॉरी प्रयत्न केलाय. हे लोक, ह्या लोकांनी, मी जसं म्हटलं की अशोक आला की सर्व राजकीय पक्ष आले, तो सर्वांचा स्पोक्समन आहे. <clears throat> आमचे नेते आलेत की सर्व आदिवासी आलेत, ते आजारी असून सुद्धा आलेत. आम्ही सर्व नगरसेवक, आताचे नगरसेवक कोणीच नाही कारण सर्व माजी झालेत, त्या सर्वांचे प्रतिनिधी म्हणून ईसा खान साहेब आहेत, माजी नगराध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक वगैरे वगैरे, ते कुटुंबाचे प्रमुखच आहेत. प्राध्यापक मंडळी आहे, तौर सर त्यांचे प्रमुख आहेत, <coughs> वायाळ सर आहेत, कुणी प्राचार्य, शिक्षक, अगदी हमाल पंचायतीच्या लोकांना, नगरसेवकांचे काही प्रतिनिधी, अशा सर्व लोकांना या ठिकाणी बोलावलेलं आहे. <clears throat> बेलखोडे कुटुंबातलेही माझा मोठा भाऊ आणि ट्रस्टी तेही आहेत, माधव बावगे हजर आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, तसे सर्वच महत्त्वाचे आहेत, पण ज्यांच्याबरोबर मी सायकल चालवली असे दोन कुठे गेले, हां पुरुषोत्तम जोशी हे मुंबईहून आलेले आहेत. शुभांगी आबनावे ही श्रीरामपूरचे आहेत, आता मुंबईला राहतात. ही सर्व मंडळी आहे. तू मागे आ जा. ज्यांनी ही बिल्डिंग उभी केली, मोहन, याची टीम बंगालवरून इथे मजुरीनं आलेल्या लोकांनी ही बिल्डिंग उभारलेली आहे. अशा सर्वांचा मी उल्लेख करतो. कोणी राहून गेले असतील तर माफी मागतो, आपण पुन्हा बसणार आहोत. मी गौतम सरांना आणि समेळ सरांना विनंती करतो की त्यांनी पहिली कुदळ मारावी, झाडाला पाणी टाकावं आणि नंतर मग आपण दोन गटांमध्ये महिला आणि मुलं ते कुदळ मारतील, नंतर मग एक एक प्रतिनिधी इथे येतील. Sir Sardesai sir या.
सर उधर से सर सर.
ज्यांच्याकडं वेदना जाणून त्यांच्या पद्धतीनं त्यांच्यावर प्रती आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करणं हे अधिक जास्त महत्वाचं असतं. आज कुटुंबामध्ये सुद्धा जिव्हाळा राहिलेला नाही, परंतु ही जी सगळी मंडळी भारत जोडो युवा अकादमीची असतील ती सगळी मंडळी बाबा आमटेंच्या तालमीमध्ये तयार झालेली मंडळी आहे. आणि बाबा आमटेंच्या बद्दल तुम्हाला फारसं सांगण्याची काही गरज नाहीये. त्यामुळं डॉक्टरनी आता मी सोबत असतो ज्या वेळेला पुणे मुंबईकडे आम्ही जातो त्या त्यावेळेला मित्रांनो बिल्डिंग उभा करायला लोक सहकार्य करतील, परंतु पुढचं चालवणं हे फार कठीण आहे. नाहीतरी आपल्याकडे एखादं चांगलं काम चाललं की त्याच्यात खोडा कसा घालायचा अशा पद्धतीचे बरेच प्रश्न असतात.
हे हे रोपटं आहे तर याचा वटवृक्ष करण्याची जबाबदारी आता किनवटकरांची आहे आणि किनवट परिसरातल्या सगळ्याच लोकांना इथं फायदा होणार. गौतम मेहता सर पैसे न घेता इथं येऊन सेवा देतात. आपल्याला इथं कार्यक्रमाला यायला सुद्धा काही जणांना वेळ मिळत नाही, बरोबर आहे ना? ही आपुलकी, हा जिव्हाळा त्यांनी सामाजिक भावनेतून, कर्तव्य भावनेतून ती जपलेली आहे. आणि म्हणून हे उभं राहिल्यानंतर लोक पुढच्या गोष्टीसाठी इथं स्वच्छतेसाठी पैसे देणार नाही, इथं औषधासाठी पैसे देणार नाही, इथं काही गाडी बिघडली त्याच्यासाठी पैसे देणार नाही, किंवा कुठल्या गरीब रुग्णांना मदत ते करणार नाही. परंतु ती जबाबदारी सगळी आपली किनवटकरांची आहे. आणि म्हणून किनवटचे इथले स्थानिकचे, मग ते प्राध्यापक असतील, राजकीय क्षेत्रातले असतील, सामान्य कुटुंबामध्ये असतील, नोकरी करणारे असतील, त्या सगळ्यांची जबाबदारी ती आहे. आणि त्या सगळ्यांनी जर ती जबाबदारी स्वीकारली, तुम्ही उभं केलंय, आता आम्ही चालू या पद्धत, आम्ही सगळं बाकीचं करूया, अशा पद्धतीचा आपण पाठबळ दिलं तर हे अधिक जास्त चांगल्या पद्धतीने चालू शकतं. नाही तर अडचणी निर्माण झाल्या तर प्रश्न निर्माण होतात परत आणखी. आणि म्हणून त्यासाठी किनवटकरांची जबाबदारी अधिक जास्त आहे. आणि डॉक्टरांच्या बद्दल खरं तर त्यांनी सांगितलं, नागपूरमध्ये असते तर चार पाच मजली बिल्डिंग बांधली असती, चांगलं चाललं असतं त्यांचं. गौतम मेहता सर पुण्यामध्ये त्यांचं इकडे येणं, येण्याचा एक दिवस, जाण्याचा एक दिवस आणि इथला वेळ म्हणजे त्याच्यामध्ये त्यांची किती कामं खोंबळ खोळंबत असतील याचाही विचार केला पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या वेदना हे सहजासहजी झाले नाही याच्यासाठी खूप कष्ट करावे लागलेले आहेत. डॉक्टर अशोक बेलखोडे इथं दिवसभर दवाखाना करतात, रात्रभर प्रवास करून पुण्या मुंबईला जायचं, तिथं सगळ्यांच्या भेटी घ्यायच्या, तिथून पुन्हा रात्रभर प्रवास करून पुन्हा तिथले पेशंट पाहायचे. आपल्याकडं थोडंसं काही एक्झर्शन झालं तर आपणाला लगेच विश्रांती घ्यावी वाटते. अविश्रांत काम करणाऱ्या अशा कार्यकर्त्यांच्याकडे, डॉक्टरांच्या सोबत आपण सगळ्यांनी साथ द्यावी आणि हा वटवृक्षामध्ये याचं रूपांतर करावे अशी अपेक्षा व्यक्त करतोय.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.